उल्हासनगरमध्ये चौथ्या माळ्यावरून ढकलत तीन मित्रांनी केली मित्राची हत्या, मित्रच बनले वैरी. चौथ्या मजल्यावरून ढकलून देत केली मित्राची हत्या. वाढदिवसाच्या पार्टीत दारूवरून वाद झाल्याने तीन मित्रांनी आपल्याच मित्राची हत्या केल्याची घटना घडली आहे. मित्राला चौथ्या मजल्यावरून ढकलून देत त्याची हत्या केल्याचा प्रकार उल्हासनगरमध्ये घडला आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांनी मृत तरुणाच्या तीन मित्रांना ताब्यात घेतले आहे. चिंचपाडा परिसरात राहणारा कार्तिक वायाळ याचा वाढदिवस होता. यानिमित्त त्याने मित्र निलेश क्षीरसागर, सागर काळे आणि धीरज यादव यांना पार्टी दिली. चिंचपाडा गावातील आर्या अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावरील निलेश क्षीरसागर याच्या फ्लॅटमध्ये ही पार्टी सुरू होती. मात्र या पार्टीत दारूवरून वाद झाला. या वादात कार्तिक याने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली. याचा राग आल्याने निलेश, सागर आणि धीरज या तिघांनी कार्तिक याला चौथ्या मजल्यावरून खाली ढकलून दिलं. यात कार्तिकचा मृत्यू झाला. मात्र ही हत्या नसल्याचा बनाव तिघांनी रचला. कार्तिकने निलेशच्या डोक्यात बाटली मारल्याने तो जखमी झाला होता. त्यामुळे आम्ही त्याला रुग्णालयात नेले. तिथून परत आल्यानंतर कार्तिक हा इमारतीच्या खाली मृतावस्थेत आढळल्याचे मित्रांनी सांगितले. कार्तिकच्या वडिलांनी या तिघांवर संशय व्यक्त केल्याने पोलिसांनी या तिघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलं. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी कार्तिकच्या हत्येची कबुली दिली. या प्रकरणी या सर्वांना अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. वाढदिवसाच्या पार्टीतच कार्तिकची हत्या झाल्यामुळे त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आर्या अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावरती अ, कार्तिक अ, नावाच्या अ, मुलाचा बर्थडे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र तिघजण निलेश, सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते. त्यानंतर अ, अ, कार्तिक आणखी दारू पाहिजे या अ, साठी आग्रह करत होता, परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू पिलेलो आहे, नशेत जास्त झालो आहे, आता आपल्याला दारू नको असे अ, इतर मित्र त्याला समजवत असताना त्याचा राग येऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली. अ, अशी घटना आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांच्यामध्ये अ, त्याबाबत अ, कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी त्या अ, अ, कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी अ, त्याला चौथ्या मजल्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा खून केलेला आहे. याबाबत अ, वडिलांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अ, ए- प्रथम एडीआर दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Ulhasnagar, Thane.